भडगाव येथील कर्मवीर तात्यासाहेब हरिरावजी पाटील किसान शिक्षण संस्था संचलित लाडकूबाई प्राथमिक विद्या मंदिर या ठिकाणी थोर स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी चिमुकल्या चिन्मय विवेक जकातदार या विद्यार्थ्यानं लोकमान्य टिळकांची वेशभूषा परिधान करत सर्वांचंच लक्ष वेधलं होतं. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून टिळकांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी लोकमान्य टिळकांच्या जीवनचरित्रावर वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये जवळपास 58 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता.
1920 रोजी लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी साजरा करण्यासाठी आपण सर्व इथे जमलो आहे. लोकमान्य टिळक हे देशभक्तीय थोर भारतीय सैनिक होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखल या गावी झाला. त्यांनी मराठी व इंग्रजी वृत्तपत्र काढले होते. त्यांचा मृत्यू 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वराज्यासाठी लढले निर्भय मनाचे रत्न लोकमान्य एकच होऊन गेले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. ते एका मराठी कुटुंबात महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी जन्मले व त्यांचे बालपण देखील तिथेच गेले. लहानपणापासून टिळकांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झालेली होती. ते छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत असत. टिळकांनी स्वराज्याची संकल्पना भारतीयांमध्ये रुजवली आणि म्हणून इंग्रजांनी त्यांना भारतीय अशुद्ध जनक म्हणून संबोधले.
दरम्यान या स्पर्धेत अ गटामध्ये शिवराज निलेश पाटील प्रथम तर सोहम योगेश गुरव द्वितीय क्रमांक पटकावून विजयी झाले. तर ब गटामध्ये पूर्वा सागर मिस्त्री प्रथम तर चिन्मय विवेक जकातदार या विद्यार्थ्यानं द्वितीय क्रमांक मिळवला. स्पर्धेचे परीक्षक म्हणून संगीता शेलार आणि हरिश्चंद्र पाटील यांनी काम पाहिलं. सुनीता देवरे यांनी मनोगत व्यक्त केलं. फलक लेखन आनंद हिरे यांनी केलं तर सूत्रसंचालन अनिता सौंदान यांनी केलं. शाळेचे मुख्याध्यापक श्री कमलेश शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम संपन्न झाला. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी आदी उपस्थित होते. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.